तर गाईज लास्ट टाइम आम्ही हा तुम्हाला हाय हाय मागचा व्ह्यू. तर हे गाईज तुम्ही कालचा ब्लॉग पाहिला असेल, काल आम्ही गेलेलो माथेरानला, तर तो ब्लॉग तुम्ही अजून सुद्धा पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, त्या लिंकला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर आजचा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांना गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, कारण की वाजलेत बारा. तर पाऊस तर रिमझिम रिमझिम पडतोय इकडे. तर आता जेवायची टाइम झाला, लेट ब्लॉग शूट करतो कारण की कालचा व्हिडिओ एडिट करून करून खूप थकून गेले. तर मस्त आज बनवलंय बिर्याणी. अच्छा, तर थोड्या वेळात तुम्हाला भेटतो आणि डोंबिवलीमधला हिडन Hidden water fall तो तुम्हाला मी दाखवतो. तोपर्यंत तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. आणि हा बघा देवांश मेवांश बिर्याणी मस्त जिजू वरून खालून स्प्रेड करतात आहेत, मस्त बिर्याणी झाली आहे. तर या जेवायला आमच्या घरी आता जेवण वगैरे आम्ही जाणार आहे मस्त फिरायला. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये बनवून राहा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कारण की डोंबिवलीचे Hidden water fall तुम्हाला मला दाखवायचा आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुम्हाला लोकेशन सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ठीक आहे. तर गाईज आता आम्ही जस्ट नाव निघालो आहे आणि शर्ट्स मी शर्ट चेंज करून, कारण की फोटोज वगैरे क्लिक करायला बरं होईल. तर हिडन प्लेस आम्ही बघितलाय, तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, एक नंबर व्हिडिओ म्हणजे तो स्पॉट आहे धबधब्याचा. आणि डोंबिवलीमध्ये कोणी राहत असेल तर ते लोक स्पॉट व्हिजिट करू शकता, Dombivli स्टेशन, आणि बाहेरचे पण तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता आम्ही सर्व रेडी होत आहेत, बाजार चाललाय, देवांच्या ताईच्या जिजू मस्त फोनची पॅकिंग वगैरे चालू आहे, कारण की त्यांचा अँड्रॉइड फोन आहे, माझा आणि ताईचा आयफोन आहे, म्हणून आम्हाला एवढं टेन्शन नाही, पण नॉर्मली आम्ही यूज करतो पाण्यात. तर बाहेर गेल्यानंतर तुम्हाला भेटतो, आलोच.
त्या फोटोशूटच्या मागे नाही का ते अं, हे तिथं एक हे हे काय रे आतिश,
तर मी आपली मस्त माथेरानची कॅप घातली आहे, कौशली काहीतरी आहे तिथे मस्त आहे.
तिकडे जाऊया बोलतात, तिथे एक नंबर स्पॉट बघत ना, एक नंबर फोटो काढायला.
तर आता निघालोय आम्ही,
नाही नाही नाही, बाईक जाते तिथपर्यंत.
पाऊस पण गेलाय ऑलमोस्ट. तर आता आम्ही निघू थोड्या वेळात, आलोच.
हे इकडं.
तर काही जस्ट नाव आत्ता आम्ही निघालोय, चाललोय हिडन वॉटरफॉलला. कल्पिता आणि मी आहे. आज वृषाली आली नाही कारण की कालचा माथेरानचा ट्रॅकिंग करून तिचे पाय पूर्ण दुखायला लागलेत. तर पुढे ताई आणि जिजू चाललेत, तर त्यांना थांबवलो. ओ ताई, तर ते लोक आता का थांबत नाहीयेत. तर काय होय जेजू तर फुल ऑन टॉप मध्येच गाडी चालवतात आहेत. अरे थांब थांब, अरे थांबा थांबा, हा आगा व्हिडिओ तर फुल.
तर गाईज लास्ट टाइम आम्ही हा तुम्हाला वॉटरफॉल दाखवला, तर थोडं पाणी एकदम गढूळ आहे, अजून क्लिअर झालं नाही वॉटर. लास्ट टाइम जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला लिंक देईल, ती लिंक तुम्ही नक्की बघा. आणि बघा व्ह्यू, आम्ही त्या साईडला खेळत होतो. हे पाणी थोडं अजून पाऊस पडला ना तर हे सर्व गढूळ पाणी निघून जाईल. तर आता आम्ही चाललो हिडन वॉटरफॉलला. आपली गाडी पण मस्त तिथं उभी आहे, बिचारी माथेरानवरून कार फिरून आली आणि आज तिला परत मलंगगडच्या स्पॉटला घेऊन चाललोय. आणि हे बघा पूर्ण. तर आता आम्ही टाइमपास नाही करत, चला निघूया आता. हे चल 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 निघूया, चला. हे बस चल, तुझी बॅग बॅगेत डिक्की नको. तर आता आम्ही इथून लवकर निघतो, कारण की जास्त वेळ थांबलो ना तर जास्तच टाइम लागेल. तर चला आलेलो आहे गाडी इथून इथून काढत.
इथं बोलत नाही बघ.
तर आता आतमधल्या स्पॉटला जाऊ.
हा तिथं आहे ना, त्याच्या थोडा पुढे या अजून आणि लँड बंगला विचार.
संडेला तर येऊच नका, संडेला खूप म्हणजे खूप घाण क्राऊड आहे. आणि हे बघा ते सर्वजण आलेत, जीजूंचा मित्र येतोय वाटतं, ऍड्रेस देतात आहेत.
हा हा लेफ्ट मध्ये लेफ्ट मध्ये गावात घुसायचं, एक नंबर स्पॉट आहे.
आणि इथं हा पाठचा व्ह्यू आहे माझ्या साईडचा.
हा तुला बघतो आता बाईक वरती, म्हणून बोललो लोकेशन पाठव का तुला,
आणि ते बघा आपला फॉग जो माथेरानला आपण माहिती, ताई बघा फुल खुश.
लोकेशन पाठव का बोल.
संडे पण ऍक्च्युअल मध्ये संडेला येऊच नका, संडेला अशा क्राऊड ठिकाणी ना व्हिजिट करूच नका.
हा हा आधी मला रोडला गेलो.
काय आलं, कुठे आहे तो?
राम चलतो ये.
तर आता आम्ही आज जातो, ताईंना आणि अल्पिताला बोललोय तुम्ही जावा चालत.
लाईव्ह पाठव ना.
का आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलोय. संडेला तर तुम्ही व्हिजिट करू नका, सर्व पिणारे खाणारे लोक तुम्हाला भेटतील तिथे. आणि तो बघा पूर्ण धबधब्याचा व्ह्यू. तर आम्ही गाडी अशी अशी टाकली ना की काय काय तुम्हाला सांगू. म्हणून चला हा पॉइंटला आम्ही नाही जात, कारण की तिथे ना खूप ड्रिंक करायला बसलेत लोक आणि क्राऊड पण एवढे आहेत ना बघा, म्हणजे आजपर्यंत गाड्या एवढ्या आल्यात आणि खूप म्हणजे खूप क्राऊड आहे. म्हणून आम्ही इथून निघतोय. आता दुसरा स्पॉटला जातो, कारण की लास्ट टाइम जिजू आणि ताई गेले होते ना त्या स्पॉटला, तर त्या स्पॉट तुम्हाला दाखवू शकतो. नॉर्मल आहे मस्त, तुम्ही फॅमिली वगैरे नॉर्मल भेजू शकता.
शनिवार शनिवार रविवार थोडं.
आणि शनिवार रविवार सोडून तुम्ही कधी येऊ शकता ह्या स्पॉटला, आणि शनिवार आणि रविवार तुम्ही येऊच नका. तर भेटू आपण तिकडे गेला. जस्ट आत्ताच आलोय. तर हा बघा मलंगगडचा पॉइंट आहे. तर इथं जिजूंनी लास्ट टाइम बघितलेलं बघ, असा वैडावडी केली ना तर असं मग सर्वांना कळालं. आता बघा हे ताई आणि जिजू वैडावडी करत होते वर जावात. आता हे लोक पण चला मूर्खाचा, हे लोक येडेत बघा. तर आता आम्ही खाली चाललोय ट्रेकिंग करत. तर हा आहे स्पॉट.
आरामात रे, आरामात आरामात या रे पोरांनो. आपली गाडी तिथं आहे, अलविदा पडलेली आहे. ते दे ते दे ट्रायपॉड दे, फेक फेक फेक. आरामात ये, आरामात. चप्पल घे. तर मी ट्रॅकिंग करत वर चाललोय. तर हे आहे स्पॉट, हे मस्त एकदम धबधबा टाईप. हे लोक आहेत ना, तुम्ही कशाला बोलायचं वर चल, बघ ते लोक आले ना. हे वरती जायचं, वरती माय एक नंबर. हा, चला चला. बाय, अरे नको जाऊस यार, पकडतेस काय? अरे पकडते, स्वतः पडून जाते. देवा देवा गारटला आहे. मग तुलाच तर यायचा होता ना वर. प्लॅनिंग करते ती आणि यायला नखरे करते परत. हो आरामात हो. मस्त स्पॉट आहे मलंगगड साईडला, तुम्ही व्हिजिट करू शकता. चप्पल आहे, चप्पल इथं कुठे लपवून ठेव ताई. ओ या साईडला.
ट्रॅकिंग करत हाय हाय मागचा व्ह्यू. हे बघा गर्ल्स, या या या. अगं चप्पल लपून ठेवे. अगं तिथं ठेव ना, मन तिथून आहे, तिथून रस्ता. पण ना मला कंटेंट पाहिजे. अरे कोणा ना माहित ठेवा, अशी ठेवा की लपून आहे. जिजू आणि ताई देवांश शिंदे. अगं ए ठेवा. जिजू बस ना इथे. गेला बस. त्यांच्यावरती आहे. चला पहिला त्यांना घेऊन या. चला. बस बस. हाय कर हाय कर हाय. देवा देवा देवा. या पकड असं इथे दाखव, इथे दाखव. दोन्ही हाताने पकड. ते ठेव ठेव, सोडते. हा हा, फुल एन्जॉय. बस बस. अल्पिता आणि जिजू स्ट्रगल करत वर येत आहेत. हे ताई मोबाईल मोबाईल तुझा अल्पिताकडे. अल्पिता जिजूंकडे दे, तिच्याकडे घ्या पहिला फोन. पडशील बिडशील ना तर मोबाईल लागायचा.
अगे ते दिवार पकडून राहा. ताई पडलेली आहे जस्ट आता. आणि जिजू स्ट्रगल करत चाललेत आणि मी इथे मस्त पान घालू. ते आपण आपण ते लोकांना इझी रस्त्यावर जाऊ द्या, आपण जाणार adventure, adventure road, adventure, adventure. ताई बघा, तर ते हे आपला ऍडव्हेंचर रोड. तर ते लोक तिथून येत आहेत आणि आपण हा साईड येतोय. ऍडव्हेंचर करत राहा लाईफ मध्ये, इझी रोड नाही या. मी खूप हार्ड रस्ता घेतलाय. कुठे आहे ताई आणि जिजू? तिथे आहेत. जस्ट तिथं आलोय. हा व्ह्यू, पुढे क्राऊड चालली आहे.
हा, मग तू काय करते चढताना ना डायरेक्ट हा पाय सोडून देतो.
तर आता आम्ही दुसऱ्या म्हणजे वर साईडला नाही जात आहे, थोडं खाली चांगलं होतं स्पॉट, तर त्या साईडला आम्ही चाललोय. तर हे बघा स्ट्रगल करत चाललेत सर्व आणि एवढं पाणी आहे, जाम गरम पाणी, थंड पाणी आहे जाम. तर मी तुम्हाला ना खाली जाऊन भेटतो, तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. बाय. कोण पडला ना तर आपल्याला मस्त कंटेंट भेटेल. पण साला कोण पडतच नाही. माय ग, क्लायमेट बघू शकता मागे माझ्या. हा काय बरोबर व्हिडिओ झाडांचा पकडून चालायचं आणि काय आलं?
काहीतरी चावला किडा.
खाली बस ना, थांब मला बस तुला. हा खाली बस पूर्ण. काय तू खाली नाही बसत ग, ते लय घाबरते.
विचार करते कुठच्या दगडीवरून उतरून.
नाही हा असं लगा चला देवा. हे बघ हे मस्त आहे. हो जीजू, हे बघा हे मस्त आहे. आता हे लोक खाली नाही आले बघ.
फोटो काढायचं तर असं काढायचं खाली.
ताईला झाडाने पकडलंय. हा जरा कोण दगड फेकतो बघा.
दोघं पण नाही.
ए दगड फेकू नको, दगड क्लिप मारायचं. बघा व्ह्यू बघू शकता माझ्या मागे. परत परत गाईज आम्ही फुल एन्जॉय, फुल मजा होतोय. मम्मी पप्पा ऋषाली हे लोकांना मिस करतोय आम्ही. बाबा दगड पडतोय. तर जिजू फोटो काढतात आहेत मस्त ब्लरिंग मध्ये. ते बरं आहे त्याला. ए कॅमेरा ठेवलाय, चला एन्जॉय.
आता फक्त ना पाण्यात वरनं कुठे निघाला पाहिजे ना.
वर जायला टाइम लागला. काय करतो दादा?
काय बोलतो?
तो आता आम्ही दुसऱ्या स्पॉटला चाललो, कारण की तिथं खूप पिणारे लोक होते. पाऊस खूप खूप पडतोय म्हणून मी फोन आता ठेवतोय देखील. तर तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. भरपूर पडतोय फुल. आता आम्ही आलो चाय पियायला. म्हणजे गाडी पण तिथं फुल उभी आहे मस्त. आता चाय प्यायला आम्ही एका ठिकाणी थांबलोय त्या स्पॉटला. आता मस्त चाय वगैरे पिऊ. आणि पाऊस तर भरपूर आहे, फुल क्लायमेट तुम्ही बघू शकता. आणि आहे मी फुल पाऊस. जस्ट तू ना घेतायस द्या.
मला काय पाहिजे का?
पावसामध्ये चाय पियाची. तुम्ही तू का नाही घेतायस का?
गाईज आता आम्ही निघतो इथून, कारण की भरपूर ठिकाणी क्राऊड होता. तर जो तुम्हाला मी ब्लॉग दाखवला होता, तर इथं आम्ही गेलो होतो, तर तोच प्लेस खूप मस्त होता. आता आम्ही निघालोय आमच्या घरी जायला. ताई आणि जिजू पुढे आणि मी आणि अर्पिता इथे. आता फास्ट फास्ट गाडी चालवतो आणि आता आम्ही निघतो. तर गाईस आम्ही आलोय वडापाव घ्यायला. इथे भट्टीचा वडापाव आहे, फेमस आहे डोंबिवलीचा. तर जस्ट ना आम्ही इथे आलोय आणि आता ह्या ठिकाणी आलोय. तर मस्त वडापाव पार्सल करू आणि मस्त चाय सोबत वडापाव खाणार आहे घरी जाऊन. अल्पित आणि देवांश बसलेत आणि आपली गाडी पण मस्त समोरच उभी आहे. तर आलो थोडा वेळ. तर जस्ट ना आम्ही आत्ता पार्किंग लॉट मध्ये आलोय, कारण की ताई आणि जिजू मागेच उभे होते. आम्ही बोललो आम्ही जातो पुढे, कारण की थंडी एवढी लागते ना, भरपूर म्हणजे भरपूर थंडी आहे. आणि हा बघा पूर्ण व्ह्यू. तर आजचा व्हिडिओ एवढाच. आता आम्ही मस्त गरम गरम वडापाव घेतलेत, सॉरी समोसे का वडापाव मला पण नाही माहिती, पण काहीतरी घेतलं खूप गरम गरम. आता ह्या क्लायमेटमध्ये मस्त चाय आणि स्नॅक्स खाऊया. आणि मस्त एकदम आपली गाडी पण खूप खूप म्हणजे खूप थकली आहे. काल ती माथेरान फिरली शनिवारी आणि आज तिने अशा ठिकाणी स्ट्रगल केली आहे. मस्त माझी गाडी पण थोडी घाण झाली. आता घरी गेल्यानंतर काही जस्ट नाव आम्ही आत्ताच घरात. देवा टीव्ही थोडा कमी कर बेटा, आवाज लॉक कर. तर जस्ट नाव आम्ही आत्ताच घरी आलोय, सर्व फ्रेश होऊन घेतले आणि जाम थकलोय यार. रिअल मध्ये सांगू तुम्हाला, एवढा पाऊस येत होता ना मजबूत, म्हणजे खूप म्हणजे खूप थकावट झाली बॉडीचे. काल पण मी गेलो होतो माथेरानला, तो तुम्हाला त्याचा व्हिडिओ बघा, इथं I button येत असेल, त्याला क्लिक करून तो व्हिडिओ अगोदर बघा, तो पण खूप छान आहे. तिथं पण पावसामुळे जाम हालत खराब झालेली. तर आता मस्त जिजूंनी गरमागरम समोसे प्लस चाय घेऊन आलेत. देवा आता नाही बरंच झालं, तुम्ही जरा चाय घे ना, तिथं ठेवले विसरलो. तर आता या तुम्ही पण चाय नाश्ता करायला. मस्त भटीचे भटीचे की हा भटीचे समोसे मस्त तर या खायला, आणि नंतर तुम्हाला भेटतो. बाय. मस्त समोसे खात होते आम्ही लोक.
तो काय बोला मी पूर्ण तोड.
ये लैपटॉप हमें वापस कर दो.